Hey guys, good morning, welcome to our new vlog. आता आज आहे फ्रेंडशिप डे, संडे. आज फ्रेंडशिप डे आणि 3 वर्षांनंतर आमच्या तिघींचा ग्रुप असा भेटणार आहे. तुम्हाला दाखवेल. आता सध्या माझ्यासोबत फक्त कोमल आहे.
Hi guys.
आणि आता सेजल पण येते, तिच्याशी मी 3 वर्षांनंतर भेटणार आहे. तर ती आल्यावर मी तुम्हाला दाखवेल. तर आज असाच आमचा विचार जुळून आला की आज भेटूयात आपण. मी तिच्याशी बोलत नव्हती, भेटूयात. आणि आम्हाला माहिती नव्हतं की आज फ्रेंडशिप डे, नंतर कळालं की आज फ्रेंडशिप डे. तर ती आली आहे, मी तुम्हाला दाखवते.
उधर उधर देख, उधर इधर देख, उधर. अरे कैमरे में देख.
तिला हसती आहे तुमच्या समोर.
अरे बघ, अरे बघ ना. अरे उधर दाखव ना, ती ब्लॉग बनवते. शरम आ रही है.
मुझे शर्म से आई हाय रब्बा. Happy friendship day. तर आता आम्ही नाश्ता करायला चाललोय अलोक हॉटेलला. ठाण्याचं सगळ्यात तिथे पावभाजी खूप छान भेटते.
पण आम्ही डोसा खायला चाललो आहे आणि तुम्ही असेल तर तुम्ही काय खाल्लं असतं ते पण सजेस्ट करा.
शुद्ध शाकाहारी. आज आपण कोमलला घेणार आहे वॉच. कोमलच्याच पैशांनी घेणार आहे. तिचा बर्थडे गिफ्ट आपण तिच्याच पैशांनी घेणार आहे.
Self gift, self gift.
तर गाईज, काल ना आमची पार्टीची पार्टी होती आणि त्यात तिला ना येस बँकेकडून ना बर्थडेचं गिफ्ट भेटलंय. तर आता आम्ही ना बर्थडेचं गिफ्ट ओपन करणार आहे. मी तुम्हाला दाखवते बर्थडेचं गिफ्ट. बोल रे. ओ और ना तर ना ही ना पूर्ण फ्लोअरवर टॉप परफॉर्मर आहे, म्हणून जास्त भाव खाते ही. स्वतःला जास्त शाणी समजते. असं काही नाहीये, मी पण परफॉर्मर आहे, पण एवढाच फरक आहे की आमच्या प्रोसेसमध्ये असल्या ट्रॉफ्या वगैरे देत नाही.
Same as it is.
आणि हिचं तर काही विषय अलग आहे, ही कधी टॉप करते की नाही ते पण नाही माहिती.
Topper आहे मी जयकांची.
मला ऑफिस मधून किती ट्रॉफी भेटते नाहीये.
अशी ट्रॉफी भेटली का? मग आमच्याकडे तर नाही भेटत.
नाही भेटत ट्रॉफी.
भेटतात.
मी सुद्धा येस बँकेतच आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की तिची प्रोसेस वेगळी, माझी प्रोसेस वेगळी आहे. Komal Satolia first runner up. ती खूप लाजते. केलाय बंद. चाय इज सुकून. ह्या पंख्यामुळे ह्याची मलाई, म्हणजे तो फेस आहे पण ती मलाईच समजून घ्यायची आपण. पूर्ण खाली आली. आणि हा मसाला डोसा आहे, तो मैसूर डोसा आहे.
मला पण घ्यायची आहे, जायचं नाही मला, माझं खराब झालं.
आमचा आता नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय कोमलच्या बड्डेची शॉपिंग करायला. आधी झुडिओला जातो, मग मूवी तिकीट्स, मूवी बघायला जाणार आहे. मूवी तिकीट्स करतो बुक आणि बाकीचं आम्ही पुढे दाखवतो तुम्हाला. बाय.
चलो बाय.
तर हे आहे आमचं ठाणे. तर आम्ही आलो आहे झुडिओमध्ये. झुडिओमध्ये सेल चालू आहे. हा वाला व हा वाला, तो मागचा हा हा. आता ह्याची प्राईज आहे 700 रुपये. गावदेवी मार्केटला हा भेटेल 300 रुपयाला, 500 रुपयाला. कोमल काय घेतीये? नाही बरोबर. मी तुला आम्ही निघालोय आता झुडिओमधून. आम्हाला काय नाही भेटलं झुडिओमध्ये, एकदम घाणेरडे कलेक्शन. कोमलच्या बड्डेसाठी असं काहीच नाहीये तिथे. आता आम्ही बघू, विवियानाला चाललोय. विवियानाला जे भेटेल ते घेऊ.
तलाव वाली बता बता बोले का वो लोग बोलते हाय गाइस, हाय गाइस.
आता आम्ही तलावपालीला चाललोय.
हाय गाईस, आम्ही आता तलाव पाली. हेलो गाइस, अभी हम जा रहे हैं तलाव पाली. You know तलाव पाली कोमल?
बोल ना मराठी.
Hi guys.
Hi guys, हम लोग तालाब देखने जा रहे हैं. आपने देखा नहीं होगा तो देख लो प्लीज. तालाब ऐसा होता है, इसमें पानी होता है.
आणली.
आम्ही दोघांनी छत्री
मेरे बॅग में दोनों.
अरे ऑटो तो पकडला वैसे.
पाऊस आलाय. बादल बरसा, पावसांचं पाणी.
छत्री ओपन करो ना.
अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पा दिसलेले आहेत आणि आपण त्यांचं दर्शन घेऊया, पुढची सुरुवात करूया.
काही खरेदी करू शकता.
तुम्ही कोणत्या गावचे काका?
मी पुण्याकडचा.
ओ, मी पण पुण्याची. पुण्यात कुठे?
मी राजगुरुनगर.
मी पण.
राजगुरुचे का?
हा.
कुठली?
खेड मन. तर आम्ही पोहोचलोय विवियानाला आणि रिक्षातले ते काका होते, ते माझ्याच गावचे होते. मग चांगल्या गप्पा वगैरे रंगल्या होत्या आमच्या, म्हणून मी जास्त घेतलाय मी ब्लॉगमध्ये थोडंसं, पण जास्त घेतला नाही आहे, कारण मग ते बरोबर नाही वाटत की कोणीतरी आपल्याशी एवढं चांगलं बोलते आणि त्याचं आपण हे करावं. तरी मी थोडा ब्लॉग घेतला आहे. लोक मला बोलवते अजून घ्या, अजून घ्या, पण नाही, ठीक आहे. मी तुम्हाला मॉल वगैरे दाखवते. एंट्रन्स.
नहीं, बाद में खाते आओ.
अभी नहीं खाते, बाद में खाते. वो ते छाता थैली ले. कोमल. हा आहे Viviana mall. This is a Viviana mall आणि आम्हाला जाणार आहे सिनेपॉलिसमध्ये.
मध्ये गेली मुली तेव्हा.
हा, आठवत नाही आता, झाले आता 2-3 वर्ष झाले. कुठेही. कोमल हरवली आहे गाईस. स्पॉटेड.
मसाबाचे ब्रँड छान असतात. कोणतं छान?
एक तर तुला माहिती 1300 का 1400.
तुम्हाला माहिती आहे काय? 900.
ब्लश बघ ना.
हे ना ऑलरेडी मामा आता.
नहीं, ब्लश नहीं है मेरे पास, लिक्विड में चाहिए मेरे को.
ब्लश आहे ना तो.
ये भी अच्छा है ना. ये जैसे शेड दिखा रही हूँ, ये अलग है, ये अलग है.
कोणतं छान वाटतं?
तर गाईज, एक लायनर, एक लिपस्टिक, एक ब्लश, तीन गोष्टींचं झालंय 2010. आणि ती तिला असं वाटतं ठीक है, इतना तो होता ही है. <laughs> हम लोग यूज करते हैं 100 रुपए का Huda Beauty.
Money is like a paper.
<laughs> Money is like a paper, that's it.
इथं कशा मूर्ती?
मेरी मर्जी.
First time.
नाही, लास्ट टाइम पण होती.
मग फोटो काढ, मग मूर्तीचा फोटो
तर अशी गोष्ट झाली की आता आम्ही मूवी बघायला आलोय आणि मूवी बघून झाल्यावर आम्ही जाणार आहे खेळायला.
Next show.
कोणता बघ? अभी हम लोग का शो, सॉरी, आता आमचा शो चालू झालेला आहे आणि मी आता एंट्री करतेय. तुम्हाला एंट्री दाखवते. तुम्हाला काही
या अंगावर
अरे पेन.
हमको देखो, अरे मार क्यों रही हो? कृष्णा, कोई हमको अलग तो नहीं करेगा ना? हम चेक किए थे, अभी तक कोई फायदा नहीं हुआ और किसी ने ट्राई भी किया ना तो आग लगा देंगे दुनिया को।
सो गाईज, आता आमचा मूवी बघून झालेला आहे आणि आतमध्ये थिएटरमध्ये आम्ही भांडणं केली आहे. गेले उगाचच. आम्ही बोलत नव्हतो, काय नव्हतं, तरी पण आमच्या पुढच्यांना खूप जास्त प्रॉब्लेम होत होता. तुम्हाला एक सजेस्ट करेन, जर कोणी असं बोलत असेल ना की हळू बोला, हळू बोला, हे करा, ते करा, ऐकायचं नाही, बोलायचं.
तिला मारा, शिव्या घाला.
ती काय बोलेल? कंप्लेंट. हा, बिंदास कंप्लेंट कर.
संपले.
तो जो येतो तो काय झाड आपलं काही करत नाही, काही म्हणजे काही. येतो, मॅम बोलतो, मॅम बोलतो आणि जातो परत. आपलं आहे तसंच करायचं. आता आम्ही जातोय खायला, नंतर गप्पा वगैरे मारतो आणि जातो. बघूयात आपण पुढे. हा, हे आपण एवढं फिरलेलं नाही, तुम्ही कधी बघितलं का ग? आपण तर ह्या साईडला आलो ना. कोमल घेतलेला.
मुझे भूख लगी.
आता आम्ही तलावपालीच्या समोर बसलोय विसावा हॉटेलमध्ये. एक नंबर जेवण आहे. आता जेवतो आणि घरी जातो,
घरी थोडं शॉपिंग
शॉपिंग करायला जातो. मग घरी आला थोडंसं दाखवेल आणि बंद करेल.
तुम्ही पण खावा.
बाय.
या, कधी कधी या.
सो गाईज, आता आम्ही सगळे आलो आहे. मी सुद्धा घरी आले, पण मी माझ्या मामाच्या घरी आली आहे. तर आम्हाला एक काम आठवलं आहे, तर मग मी आता डीमार्टला चालली आहे. करेल मी आता ब्लॉग एंड करेल. डीमार्टला थोडी शॉपिंग, शॉपिंग नाही, थोडंसं घरचं सामान घ्यायचं आहे, ते घेऊ आणि मग परत मी माझ्या घरी जाईल. माझं तर असतं येणं जात तिकडे. ते गार्लिक ब्रेडचा ब्रेड आहे.
हे काय?
I am blogger ना, सो.
पाहिजे बोरमिटा वगैरे तुला? बोरमिटा पाहिजे?
हो जाए ना कभी हमारा.
तर आता आमची शॉपिंग झाली आहे आणि मी चालली आता घरी. तर इथेच मी व्लॉग एंड करते. पाऊस येतोय, पावसात भिजते आणि माझी बॅटरी पण डेड झाली आहे. तर मग आता घरी जाते, व्लॉग एंड करते इथेच. आणि माझी पूर्ण व्हिडिओ पहा, माझ्या व्हिडिओला प्रेम द्या आणि असंच मला पुढे अजून मी जास्त व्हिडिओ बनवेल, तर त्याला सपोर्ट करा. माझ्या लाईकला कमेंट, लाईक, सबस्क्राईब, शेअर सगळं काही करा. आणि असंच तुमचं माझ्यावर प्रेम असू द्या. Bye, love you.